नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर कर्मचाऱ्यांना बजेटमध्ये मिळणार गुड न्यूज, केंद्र सरकारची ही तयारी आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता High Salary कर्मचाऱ्यांना बजेटमध्ये मिळणार कोणती गुड न्यूज व केंद्र सरकारची ही तयारी नेमकी काय असणार आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, High Salary कर्मचाऱ्यांना बजेटमध्ये मिळणार गुड न्यूज, केंद्र सरकारची तयारी. बघा अपडेट, नवी कर प्रणाली लागू झाल्यानंतर सरकारने वार्षिक 15 लाखाहून अधिक कमाई करणाऱ्या या करदात्यांना टॅक्स स्लॅबची मर्यादा वाढवून दिलासा या ठिकाणी दिला आहे. सरकारने दिलेल्या या सूटमुळे वाढत्या महागाईच्या काळात या करदात्याकडे अधिकचा पैसा शिल्लक राहील. परंतु जर सर्वाधिक कर भरणाऱ्या या करदात्यांबाबत बोलायचे झालं तर मागील 5 वर्षात त्यांना कुठलाही दिलासा मिळाला नाही. 2020ची आकडेवारी पाहिली तर नवीन कर प्रणाली लागू झाल्यापासून आतापर्यंत खर्च महागाई निर्देशांक म्हणजेच CII मध्ये सुमारे 21 टक्क्यांनी वाढ झाली आहे. बघा, 15 लाख उत्पन्न असणाऱ्यांना मिळू शकतो दिलासा. महागाईचा परिणाम कमी करण्यासाठी आपल्या सरकारने 5 वर्षात 15 लाख रुपयाहून कमी उत्पन्न असणाऱ्या करदात्यांसाठी कराची मर्यादा ही किमान 20 ते कमाल 40 टक्क्यांपर्यंत वाढवली आहे. परंतु 15 लाख रुपयाहून अधिक कमाई करणाऱ्या या करदात्यांसाठी टॅक्स स्लॅबमध्ये कुठलेही बदल करण्यात आले नाहीत. त्या करदात्यांना 30 टक्क्याहून अधिक कर भरावा लागत आहे. आता महागाई आणि इतर खर्च पाहता या श्रेणीतील कर्मचाऱ्यांनाही दिलासा देण्याचं केंद्र सरकार विचार करत आहे. तसेच आकडेवारीनुसार ITR या ITR भरणाऱ्या संख्या जी आहे ती पाहिली तर 70% करदाते हे 5 लाख आणि त्याहून कमी उत्पन्न असणारे आहेत. बघा, जाणून घ्या कोण देते सर्वात जास्त कर. 30% लोक हे प्रत्यक्ष कर महसुलात सरकार तिजोरीत जास्त योगदान देतात. त्यामुळे अशा लोकांवरील कराचा भार हलका करण्याची मागणी सध्या या ठिकाणी जोर धरत आहे, ज्यामुळे शहरात नोकरी करणाऱ्या कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळेल. कारण हे जे लोक आहेत ते लोक जास्त व्याजदरात गृह कर्जावरील हप्ते भरत असतात, मुलांना शाळेत महागडी फी भरण्यास मजबूर आहेत आणि त्याशिवाय चांगल्या लाईफस्टाईलसाठी खिसा हे अधिक रिकामा करण्याची वेळ येते. अलीकडेच ग्रँट थॉर्नटन इंडियाच्या सर्वेत या श्रेणीतील लोकांनी करात सूट देण्याची मागणी केली आहे.
सर्वेनुसार देशातील 57% वैयक्तिक करदाते यंदाच्या या बजेटमध्ये सरकारकडे आस लावून बसले आहेत. 25 टक्क्याहून अधिक टॅक्स स्लॅबमध्ये सूट द्यावी अशी त्यांची मागणी आहे. 72% करदात्यांनी नवीन आयकर व्यवस्था निवडीनंतर 63% जुन्या व्यवस्थेतून दिलासा मिळावा यासाठी आग्रही आहेत. या नव्या टॅक्स सिस्टमकडे आकर्षण वाढवण्यासाठी जवळपास 46% कराचा दर घटवण्याची सूचना आहे. 47% लोकांना या जुन्या कर प्रणालीतून सेट ऑफ मर्यादा म्हणजेच 2 लाख रुपये हे पूर्णपणे हटवले जावेत असं या ठिकाणी वाटतं. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही जी High Salary कर्मचाऱ्यांना या बजेटमध्ये आता गुड न्यूज मिळणार आहे. ही जी आहे ती केंद्र सरकारची तयारी सध्या चालू आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.